नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय पिकलेल्या केळ्याची गोड पुरी. खूप छान लागते करायला, अतिशय सोपी आहे आणि नाश्त्यासाठी एक भन्नाट प्रकार आहे. चला तर मग बघूया कसं करायचं ते. इथे आता पिकलेली 3 केळी घेतलेली आहेत मी. केळ्याच्या या शिरा असतात त्या पण काढून टाकायच्या, त्या घ्यायच्या नाही आहेत. आणि चक्क छानपैकी हाताने तुम्ही हे कुस्करून घ्या. आपल्याला एकदम बारीक करायचं आहे. समजा तुम्हाला असं वाटलं की आपल्याला हाताने नीट कुस्करता येत नाही आहे किंवा व्यवस्थित ते बारीक होत नाही आहे, तर तुम्ही मिक्सरमध्ये घालून पण फिरवून घेऊ शकता किंवा काट्याच्या म्हणजे फोर्कच्या साह्याने पण ते करू शकता, किंवा आपण पोटॅटो मॅशर वापरतो पावभाजीला, त्याच्याने देखील तुम्ही ते करू शकता. एकदम बारीक करायचं आहे आपल्याला. केळं छान माझं कुस्करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालते अर्धी वाटी बारीक रवा, 0 नंबरचा जो रवा मिळतो तो घालते. त्याच्यानंतर 2 चमचे साखर, थोडीशी आपल्याला याच्यामध्ये दालचिनी पूड घालायची. केळ्याबरोबर दालचिनीची पूड खूप छान जाते. अगदी म्हणजे तुम्ही बघू शकता चिमूटभर घालतीये, पण त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यानंतर वेलची पूड, चवीनुसार मीठ घ्यायचंय आणि एकदा मिक्स करून घेते सगळं. आणि आता याच्यात इथे मी बाउलभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी थोडं थोडं करून घालणार आहे. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, त्यामुळे आता या केळ्याच्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. आणि घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला, त्या अंदाजाने आपण पीठ घेणार आहोत.
आपली कणिक मळून झाली आहे. साधारण आत्ता मला एक 1.5 ते 1.75 वाटी कणिक लागली होती. आता थोडंसं तेल घेते आणि एकदा फायनली मळून घेते. आता आपल्याला एक 10 मिनिटासाठी ही कणिक अशीच ठेवून द्यायची मुरण्यासाठी, कारण आपण रवा घातलाय, रवा मुरला पाहिजे त्याच्यामध्ये. त्यामुळे एक 10 मिनिटं आपण ही झाकून ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता एकदा परत फक्त मळून घेऊया. तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या पण लाटू शकता किंवा मी आत्ता करते त्याप्रमाणे एखादी मोठी पोळी लाटून वाटीच्या साहाय्याने गोल पण कापू शकता. आपल्याला खूप पातळ पुरी लाटायची नाहीये, थोडीशी जाडच ठेवायची. तुम्ही बघू शकता इथे मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता पोळी लाटून झाली आहे. या वाटीच्या साहाय्याने मी गोल कापून घेते. तेल तापलंय का चेक करूया. येस, हे बघा, साधारण एवढ्या जाड मी पुऱ्या ठेवल्या.
पुरीवरनं हलक्या हाताने असं थोडंसं तेल उडवायचं, म्हणजे त्या छान फुगतात. या पुऱ्या तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. 2-3 दिवस व्यवस्थित टिकतात या. मस्त गरमागरम केळीच्या पुऱ्या तयार आहेत, गोड पुऱ्या. या मी आपलं लिंबाचं गोड लोणचं असतं ना त्याच्याबरोबर सर्व करणार आहे, किंवा तुम्ही दह्याबरोबरही सर्व करू शकता. खूप छान लागतं, नाश्त्याला एक उत्तम पर्याय आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.